आता हृदय आपुले, चौफाळोनिया भली वरी बैसवू पाऊले श्री गुरूंचे. गुरुभक्तीच्या संदर्भानं अखंड संसारामध्ये आदर्श जर कोण असतील तर ते सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज आहेत. ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी याची सुरुवात होताना श्रीगुरूंच्या वंदनापासून होते आणि याचा समारोप होत असताना सुद्धा तो श्रीगुरूंजवळ होतो. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्व संवेद्या आत्मरूपा, ही ज्ञानेश्वरीतली पहिली ओवी आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. ज्ञानेश्वरीच्या काही भाष्यकारांनी, काही अर्थ करणाऱ्यांनी अर्थ केला की यातलं जी म्हणून जे संबोधलं गेलंय ते संबोधलं जाणं जे ते सद्गुरुदेवांसाठी आहे, निवृत्तीनाथांसाठी आहे, गुरुदेवांसाठी आहे. आणि समारोपाचाही विचार आपण करत गेलो की आपल्या लक्षात असं येईल की ज्ञानेश्वर महाराज समारोप करतात ज्ञानेश्वरीचा अठराव्या अध्यायाला, आणि समारोपाला येताना ज्ञानेश्वर महाराज जे म्हणाले ते जास्त महत्वाचं आहे. ते असं म्हणाले की काय, किंबहुना तुमचे केले. काय शब्द आहे आपल्या सगळ्यांना माहिती असणाऱ्या या दोन ओव्या आहे. ते म्हणाले किंबहुना तुमचे केले, धर्म कीर्तन हे सिद्धी गेले, येथ माझे जे उरले पाईकपण. आणि नंतरच्याही कालावधीमध्ये पुढच्या टप्प्यामध्ये त्यांनी जो प्रसाद मागितला तो प्रसाद सुद्धा सद्गुरुदेवांकडे मागितला, विश्वेश्वरावांकडे जो मागितला तो मागण्याचं कामही त्यांनी जर कुठे केलं असेल तर ते काम हे त्यांनी सद्गुरुदेवांकडेच केलेलं आपल्याला दिसतं. ज्ञानेश्वरीची सुरुवात होत असतानाही श्रीगुरूंच्या नमनानं होते, श्रीगुरूंपासून होते. मध्ये अनेकदा ज्ञानेश्वरीमध्ये गरज नसताना सुद्धा ज्ञानेश्वर महाराज भरभरून बोलत राहतात, ते सद्गुरूंबद्दल बोलत राहतात. आणि समारोपाला येत असताना सुद्धा त्यांनी या ग्रंथाचं सारं कर्तृत्व जर कोणाला दिलं असेल तर ते कर्तृत्व सुद्धा सांगितलं हे तुमचं आहे आणि तुमचं तुम्हाला अर्पण केलं. आणखीन बोलू सोपं, ज्ञानेश्वर महाराजांकडे एक जण गेला, ज्ञानेश्वर महाराजांना म्हणाला, अहो तुम्ही ज्ञानेश्वरी हा ग्रंथ सांगतायत, हा ग्रंथ म्हणजे गीतेचं भाष्य आहे, गीतेची कॉमेंट्री आहे, गीतेवरचं सविस्तर प्रवचन आहे, मात्र संस्कृतमध्ये असणारी गीता मराठीमध्ये ज्ञानेश्वरीच्या रूपाने सांगण्याची प्रेरणा तुम्हाला कुणीही दिली? त्यांनी उत्तर खूप साधं दिलं अण्णा, मात्र महत्वाचे शब्द वापरले. काय शब्द वापरले? शब्द नंतर सांगतो आपल्याला, अगोदर एक छोटी गोष्ट सांगतो. आपण कल्पना करा की आपलं गाव आहे आणि आपल्या गावाच्या शेजारी एक नदी वाहते. काय वाहते? नदी वाहते. आणि गोष्ट अशी आहे, नदीचं पात्र आहे खोल नदीचं पात्र कसं आहे? खोल आहे. आणि दुसरी गोष्ट, नदीत उतरायला घाट पण नाही. नदीत उतरायला घाटही नाही, नदीचं पाणी पात्रही कसं आहे? चिकोत्र्यासारखं खोल आहे. पुढचा मुद्दा एक असा आहे आणखी की तुमच्या गावामध्ये पाणी पिण्यासाठीची एकमेव सोय म्हणजे ती नदी आहे. काय होईल सांगा मला? बरं, आणि पुढचा मुद्दा, पात्र खोल एवढ्या पुरता मुद्दा नाही, तर त्या नदीत उतरायला घाट पण नाही. मला खरं सांगा, पाणी आणण्याची जबाबदारी घरात कुणाकडे असते? अ महिला मंडळाकडे असते. पिण्याचं पाणी आणायला कोण जातं? बरं, ते उन्हाळ्यात जाता येतं की नाही? उन्हाळ्यात पाणी लागतं की नाही? हिवाळ्यात लागतं की नाही? पावसाळ्यात लागतं की नाही? मग मला सांगा, ज्या गोष्टी बदलता येणं आपल्या हातात नसतं त्या गोष्टी आनंदानं स्वीकारल्या पाहिजे. माणूस दुःखी राहत नाही. ज्या गोष्टी आपल्या हातात नाही बदलता येणं त्या गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजे. आणि त्याला संतांनी दैव म्हटलंय. आणि अशा अवस्थेला तुकाराम महाराज म्हणाले, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. हा, आता त्याच्यामुळं काय आहे की जरी इकडं बॉम्बस्फोट जरी झाला तरी मी साडेआठ पर्यंत बोलणार आहे, म्हणजे बोलणार आहे. कदाचित आज साईबाबा माझा काय पाहतायत, परीक्षा पाहतायत असं वाटतंय मला. चर्चा साधी आहे. एक नदी आहे, आपल्या गावात एकच नदी आहे. ऐकताय ना? ऐकणारे ऐकतायत. आपल्या गावात एकच नदी आहे आणि गोष्ट अशी आहे की त्या नदीला घाट नाही. बरं, पाणी हिवाळ्यात लागतं की नाही प्यायला? पाणी उन्हाळ्यात लागतं की नाही? पाणी पावसाळ्यात लागतं की नाही? पाणी दिवसाही लागतं, रात्रीही लागतं. पाणी आणण्याची जबाबदारी कुणाकडे येते? महिलांकडे. मला खरं सांगा, जर असे पावसाळ्याचे दिवस असले आणि वाट निसरडी असली तर त्या घाटावर काय होत असेल? बरं जाऊ द्या, उन्हाळ्याचे जरी दिवस असले तर पात्र खोल असेल तर काय होत असेल? मी सांगू, काही नाही काही नाही, पाणी आणायला गेलेली बाई आहे ना, नदीमध्ये वाहत जात असेल, संपलं, जीवच तिचं काय होत असेल, जीवच जात असेल. मग काही शहाणी लोक एकत्र आली आणि त्या शहाण्या लोकांनी ठरवलं एकत्र यायचं आणि ही समस्या संपवायची. काय केलं पाहिजे त्याच्यासाठी त्यांनी? त्यांनी त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? ऐकताय ना? त्यांनी त्याच्यासाठी घाट बांधला पाहिजे. मी सांगू आपल्याला, असं भारतीय तत्वज्ञानाची नदी वाहत होती.
मात्र गोष्ट अशी आहे की त्याचं पात्र खोल झालं होतं. आणि पुढची गोष्ट सांगू की त्याची वाट पण निसरडी झाली होती उतरायला. सद्गुरू निवृत्तीनाथ दादांनी काय केलं तर त्या घाट नदीवर निवृत्तीनाथ दादांनी घाट बांधला. आणि घाट बांधत असताना जे तीर असतात त्या तीरांचाही जीर्णोद्धार करावा लागतो. काय केलं ज्ञानेश्वर महाराजांनी, लिहिलं निवृत्तीनाथांनी, तिरे संस्कृताचे गहने तोडोनिया. शब्द ऐका, काय केलं, ते डिस्ट्रॉय केलं, ते तोडलं. ती चौकट आहे ना, ती चौकट तोडली ज्ञानेश्वर महाराजांनी. आणि लोकभाषेमध्ये तुमच्या माझ्यासाठी मराठीमध्ये गीता अमृत म्हणजे ज्ञानेश्वरी आणली, लिहून ठेवलं. काय लिहिलं, तिरे संस्कृताचे गहने तोडोनिया marathi शब्द सोपाने रचलिया धर्मनिधाने श्री निवृत्ती देवे. निवृत्तीनाथांनी काय केलं असेल तर निवृत्तीनाथांनी हे केलं. आणि प्रश्न असा ज्ञानेश्वर महाराजांना विचारला की तुम्ही हे सगळेची सगळं गीता गीतेच्या विस्ताराचा प्रपंच केला, हा तुम्ही कुणाच्या कृपाआशीर्वादानं केला? तर ते म्हणाले मी श्रीगुरूंच्या कृपाआशीर्वादानं केला. आपण देव माना किंवा मानू नका, मात्र माणसाच्या आयुष्यामध्ये श्रीमंती येते, भौतिक श्रीमंती सुद्धा ती कौशल्यानं येते. लक्षात घ्या शब्द माझा, ज्याला ज्यांना ज्यांना कुणाला वाटत असेल आयुष्यामध्ये श्रीमंत व्हायचं त्यांना काय केलं पाहिजे, त्यांना अत्यंत कौशल्य कमावले पाहिजे. एकच व्यवसाय दोघं करतायत, मात्र एक चांगला कौशल्य पूर्ण करत असेल ना तर तो लवकर श्रीमंत होतो. म्हणजे साधी गोष्ट आहे की हृदयाचं ऑपरेशन निपाणीला पण होत असेल आणि बेंगलोरला पण होत असेल, पण लोक काय म्हणतात, ऑपरेशन हृदयाचं जरी असलं, एन्जिओप्लास्टी करणं एवढंच ऑपरेशन आहे असं जरी समजलं तरी लोक काय म्हणतील, अमुक अमुक त्याच्याकडे जा, तो थोडे पैसे जास्त घेतो पण तो तज्ञ आहे. लोक म्हणतात एक्सपर्ट आहे ना, पैसे गेले तर जाऊ द्या. कौशल्य तुम्ही कमावले की तुमच्या वाट्याला भौतिक असेल, पारमार्थिक असेल, अशी संपत्ती येते. मग मुद्दा असा आहे की अशी कौशल्य, माणूस हा एकमेव असा प्राणी आहे की जो प्राणी कौशल्य कमवू शकतो. माझा मुद्दा नंबर एक कळाला ना, आपल्याला मोठं व्हायचं असेल तर कौशल्य आपल्याकडे पाहिजे. दुसरी गोष्ट मी असं म्हणालो की माणूस हा एकमेव असा प्राणी आहे की जो कौशल्य कमवू शकतो. मला खरं सांगा, कुत्र्यानं कधी एमबीबीएस केलं का?
गाढवानं एम बी ए कधी केलं का? मग कोण करतं? माणूस करतो. माणसाकडं कौशल्य काय? तर माणूस हा असा प्राणी आहे जो कौशल्य कमवू शकतो. मुद्दा नंबर दोन. बरं, तिसरा मुद्दा एक असा आहे, ते कौशल्य कमवत असताना कोणत्या कोणत्या गोष्टी लागतात त्याच्यासाठी? एक पहिली गोष्ट लागते, त्याचे प्रयत्न लागतात. काय लागतात? प्रयत्न लागतात. झालं. दुसरी गोष्ट लागते दादा, दुसरी गोष्ट लागते ती गोष्ट म्हणजे प्रारब्ध लागतं त्याचं. हे पटत नसेल पण मी आपल्याला सांगतो की कधी कधी परिस्थिती अशी असते की तो माणूस प्रयत्न खूप करत राहतो, मात्र तो अशा एखाद्या फेऱ्यात सापडतो की त्याची इच्छा असून पण, त्याच्या क्षमता असून पण, व्यक्तिगत क्षमता असून पण त्याला ती विशिष्ट पद्धतीने काय होत नाही, अचीव करता येत नाही. मात्र मात्र तिसरी एक गोष्ट आणखीन लागते. काय लागते माहिती? ती गोष्ट म्हणजे एक पहिली गोष्ट प्रयत्न लागतं, दुसरी गोष्ट प्रारब्ध लागतं आणि तिसरी गोष्ट कुणाची तरी सहकार्य कृपा लागते. या जगामध्ये कुणी असू दे माईकालाल, आणि त्यांनी म्हणू देत की काही नाही, मी आयुष्यामध्ये कुणाचंच सहकार्य घेतलं नाही झालं माझं, असं शक्य नाही. या जगामध्ये तुम्ही कुणीही असला, कुणीही कुणी, अहो देवाला सुद्धा वानरांचं सहकार्य घ्यावं लागलं. कळतंय ना मला काय म्हणायचंय? देवाला सुद्धा वानरांचं सहकार्य घ्यावं लागलं. आपल्या आयुष्यामध्ये तिसरी महत्वाची गोष्ट लागते, ती तिसरी गोष्ट म्हणजे सहकार्य कृपा लागते. पहिली गोष्ट प्रयत्न करतात, खूप लोक प्रयत्न करतात. बरं, काही लोकांचा विचार केला तर प्रारब्ध काही लोकांना अनुकूल असतं. मात्र तिसरी एक गोष्ट जी लागते, मदत करणारा चांगला माणूस लागतो. तुम्ही कुणी असा बरं का, तुम्ही देव मानणारे असा किंवा न मानणारे असा, तुम्ही विचार करत जा. फक्त विचार करत गेलं की आपल्या लक्षात येईल की आपण ज्याला कुणाला मानतो ना, त्यानं आयुष्यामध्ये कुणाचं तरी मदत मार्गदर्शन घेतलेलं आहे, कुणाचं तरी मदत घेतली आहे, कुणाचं तरी मार्गदर्शन घेतलंय, तो विचार करत राहिलाय. भलही गोष्ट अशी असेल की कदाचित एखादा असा असेल की ज्यानं अनेक लोकांची मदत घेऊन स्वतःचं आयुष्य घडवलं. भगवान दत्तात्रयांनी भगवान दत्तात्रयांनी चोवीस गुरु केले. जो जो जयाचा घेतला मी गुण, तो तो म्या गुरु केला जाण, गुरुसी आले अपार पण जग संपूर्ण गुरु दिसे. काही लोकांना खूप अभिमान आणि फुशारकी असते, ते सांगत सुटतात की आम्ही काय कुणाकडे शिकायला गेलो नाही, खोटं आहे हे.
आपल्याला कधी कधी दाखवता येत नाही, मात्र जो जो माणूस कृती प्रणव होतो, अंतकरणामध्ये महत्वाकांक्षा जी निर्माण होते, ती महत्वाकांक्षा निर्माण होत असताना आपण कुठून तरी काहीतरी प्रेरणा घेतलेलीच असते. एखादा माणूस आहे ना, तो अपघाताने व्यवसायात आला असं होत नाही, त्याच्या मागे कुणाची तरी प्रेरणा असते. आता मी इथं समजा आहे कीर्तनकार, अहो कुठंतरी मला क्लिक झाला असेल म्हणूनच झाला असेल ना. आयुष्यामध्ये तुम्ही जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात असला तरी तुम्हाला प्रयत्न करावे लागतात. तुमच्या प्रयत्नाशिवाय इतरचं वातावरणही तुम्हाला अनुकूल असावं लागतं. आणि तिसरी गोष्ट, तुम्हाला कुणाचं तरी सहकार्य, कुणाची तरी कृपा असावी लागते. असा सहकार्य करणारा, कृपा करणारा, शिकवणारा जो कुणी आहे, भारतीय विचार परंपरा त्याला गुरु असं म्हणते. काय म्हणते? त्याला गुरु असं म्हणते. आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी आपण विचार करा की जैनांना गुरु परंपरा मान्य आहे. बरं, दुसरा आपण विचार केला तर मला वाटतं की सांख्यांना मान्य आहे, उत्तर मीमांसकांना मान्य आहे, पूर्व मीमांसकांना मान्य आहे. भगवान गौतम बुद्धाकडे एक जण गेला आणि विचारलं काय, तर ते म्हणाले की मी मुक्तिदाता नाही, मी मार्गदाता आहे. काय म्हणाले? मी मुक्तिदाता नाही, मी मार्गदाता आहे. उदाहरणार्थ थोड्याफार फरकानं आपण विचार केला तर मार्गदाता म्हणून का असेना, आयुष्यामध्ये आयुष्य जर नीटनेटकं व्हायचं असेल तर त्याच्यासाठी अशा मार्गदात्या ज्ञानी सत्पुरुषाची आयुष्यामध्ये आवश्यकता असते. भारतीय विचार परंपरेचा जर आपण विचार केला तर हे काय शिकवतात, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आयुष्यामध्ये जे अनुभव येतात त्या अनुभवांचा अर्थ कसा लावायचा हे गुरु सांगतो. ज्ञानेश्वर महाराजांनी अर्धीच ओळ वापरली. काय म्हणाले? गुरुविन अनुभव कैसा कळे. दुःख वाट्याला येतं काही लोकांच्या, आणि काही लोकांच्या वाट्याला दुःख आलं की ती मंडळी एकतर आत्महत्या करतात किंवा गुन्हेगार होतात. दुःख वाट्याला आलं एखाद्याच्या तर काय करेल तो? तो फ्रस्ट्रेट होईल, तो तणावात जाईल, एकतर तो आत्महत्या करेल किंवा गुन्हेगार होईल. मात्र सांगू, याच्याही पलीकडे जाऊन आत्महत्याही करायची नाही, गुन्हेगारही व्हायचं नाही. हे जे सांगणारा जो कुणी आहे ना विचारदाता, तो विचारदाता म्हणजे गुरु आहे. आणि समजा सुख वाट्याला आलं तर, सुख वाट्याला आलं तर आपल्या सगळ्यांना सांगितलं जातं काय, किती सुख वाट्याला येऊ दे बाबा, मात्र उतायचं नाही, मातायचं नाही, घेतला वसा टाकायचा नाही. आता मला सांगा, हे उतणं मातणं या कृतीच्या गोष्टी आहे, मात्र वसा नावाची गोष्ट जी आहे ती विचाराशी संबंधित आहे. मी काय म्हणतोय ते कळतंय तर आपल्या लक्षात येत आहे ना? तर श्रीगुरु नावाची जी गोष्ट आहे ती गोष्ट काय आहे, तर ती गोष्ट म्हणजे आपल्याला आलेल्या अनुभवांचा अर्थ कसा लावायचा हे सांगते एक.
दुसरी गोष्ट अशी आहे, भविष्यामध्ये आपण ज्या कृती करणार आहोत त्या कृती कोणत्या दिशेने केल्या पाहिजे हे सांगण्याचं काम करतो तो गुरु आहे. मी सांगू आपल्याला, भारतीय तत्वज्ञानाची चर्चा सुरू होते आणि सुरू झाल्यानंतर जेव्हा एखादा शिष्य समोर येऊन उभा राहतो तर दोन प्रकारचे कर्म असतात. एक कोणतं श्रेयस असतं आणि दुसरं प्रेयस असतं. श्रेयस म्हणजे ज्यांना जगण्याचं कल्याण होईल असं एक असतं, हिताचं एक असतं, आणि प्रेयस म्हणजे आवडणार असतं. काही नाही, एक काम आहे ते आवडतं आपल्याला. मात्र आता साधी गोष्ट आहे, एखादं पोरग आहे आणि ते पोरग चौकात उभं राहून जर तंबाखू खात असेल तर तंबाखू खाणं त्याला आवडतं, मात्र ते त्याच्या हिताचं आहे का? बरं, आवडतं म्हणून नसतात करायच्या गोष्टी, आवडण्यासह त्या हिताच्याही असल्या पाहिजे. अशी जी जाणीव आहे ती जाणीव करून देणारं जे व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्वाला गुरु म्हटलं पाहिजे. म्हणजे मुद्दा नंबर एक पहिला असा आहे, पहिल्यांदा विचाराची दिशा, आणि दुसरी गोष्ट जेव्हा कृती करण्याची वेळ येईल त्यावेळेस कृती करत असतानाही काय निवडलं पाहिजे याचं भान जो देतो त्या भान देणाऱ्याला श्रीगुरु म्हणतात. आणखीन बोलू पुढचा मुद्दा, हे सगळं होत असतानाही दरवेळी निर्णय घेत असताना कुणीतरी सांगायला असेल असं आहे का हो? मग मग काय असतं माहितीये, कधी कधी अनेक निर्णय जे घेतो ते आपण एकांतात घेतो. एकटा असताना अनेक निर्णयांवर ठाम होतो श्रीमंतराव, बरोबर की नाही? आपलं मन जे, त्या मनाचं काम काय आहे? मनाचं काम संकल्प करणं, विकल्प करणं हेच मनाचं काम आहे. अण्णा सांगू तुम्हाला, श्रीगुरु काय करतात तर त्या मनालाही शिस्त लावतात आणि सांगतात की तू एकटा असताना सुद्धा काय निर्णय घेतला पाहिजे, कुठल्या दिशेने निर्णय घेतला पाहिजे याचं भान देण्याचं काम जी व्यक्ती करते त्या व्यक्तीला गुरु असं म्हणतात. पहिला मुद्दा विचाराची दिशा म्हणून, दुसरा मुद्दा जेव्हा प्रत्यक्ष श्रेयस प्रेयस कृती करण्याचा मुद्दा म्हणून, आणि तिसरं एकटं असताना संकल्प आणि विकल्प जेव्हा समोर येतात तेव्हा कुठल्या दिशेने विचार केला पाहिजे. आणि सांगू पुढचा मुद्दा एक आणखीन असा आहे की कृती करत असताना सुद्धा कृतीचा क्रम काय असला पाहिजे. हे सगळ्याचे सगळं ठरवण्याचं काम जे कुणी करतं, ज्याच्या मार्गदर्शनाखाली आपण करतो, ते जे करणं आहे ना, त्या करण्याला तो करणारा जो व्यक्ती, घडवून आणणारा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला श्रीगुरु असं म्हटलं पाहिजे. जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये अशा पद्धतीने जर तुम्ही विचार करत असाल तर तुमचं कल्याण होईल. मग जर तुम्ही तो मार्गदर्शक भौतिक निवडला तर तुमचं भौतिक कल्याण होईल. जर तो मार्गदर्शक तुम्ही शैक्षणिक निवडला तर तुमचं शैक्षणिक कल्याण होईल. जर तो माणूस समाजकारणातला तुम्ही निवडला तर तुमची सामाजिक योग्य दिशा होईल. आणि समजा तो माणूस जर तुम्ही पारमार्थिक निवडला तर तुमचं पारमार्थिक कल्याण होईल. आपल्याकडे म्हटलं जातं sir, practice make man perfect. काय म्हटलं जातं? Practice make man perfect. एका जणाने हे ऐकलं साहेब, एका जणानं ऐकलं आणि एका जणानं ऐकून काय केलं, काही नाही, त्यानं आहे ना काय केलं की त्याला सचिन तेंडुलकर व्हायचं होतं. काय व्हायचं होतं? सचिन तेंडुलकर. चांगली गोष्ट आहे. त्यानं ठरवलं सचिन तेंडुलकर सारखा मोठं क्रिकेटर व्हायचं. मग काय करायचं? काही नाही, मोठं क्रिकेटर व्हायचं ना, तो अत्यंत तयारीने उतरला. रोज सकाळी चार तास तयारी, संध्याकाळी चार तास तयारी, प्रचंड कष्ट करायचा, घाम गाळायचा, सगळं चांगलं चाललेलं होतं. मात्र त्याला क्रिकेटर व्हायचं होतं, मात्र तो रोज सकाळी चार तास आणि संध्याकाळी चार तास फुटबॉल खेळायचा. प्रॅक्टिस केली पाहिजे की नाही? प्रॅक्टिस केली पाहिजे. मात्र कशी आहे माहिती आहे? Perfect practice make man perfect. फक्त प्रॅक्टिसने माणूस परफेक्ट नाही होत. आपण काय केलं पाहिजे, एखादी गोष्ट अशी आहे, आपण करत असताना प्रापंचिक गोष्टी करतो, आपण निवडत असताना मार्गदर्शक प्रापंचिक निवडतो आणि आपण कल्याणाची अपेक्षा करताना इतर क्षेत्रातली पारमार्थिक करत असू तर असं होणार नाही. आयुष्यामध्ये शांत बसलं पाहिजे, शांत बसून विचार केला पाहिजे की माझ्या जीवनातला धर्म, माझ्या जीवनातला अर्थ, माझ्या जीवनातला काम, माझ्या जीवनातला मोक्ष आणि माझ्या जीवनातली भक्ती या पाच पुरुषार्थांपैकी मला काय काय कसं कसं कोणत्या क्रमाने कमवायचं आहे. आणि सांगू, हे सगळ्याचे सगळं कमावण्यासाठी त्या त्या पातळ्यांवर तसे तसे मार्गदर्शक धरले पाहिजे आणि त्याच्यामध्ये प्रयत्न केले पाहिजे, प्रारब्धावर लक्ष दिलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. तुमचा प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी साध्य होतात. नाहीतर गडबड अशी होते की बऱ्याचदा एखादी गोष्ट करायची असते आणि आपण चुकून जर अत्यंत भंकस god फादर निवडला तर तो आपल्या आयुष्याचं वाटोळं करून टाकतो. समाजकारण असू द्या, राजकारण असू द्या किंवा प्रपंच असू द्या, याच्यामध्ये जर फालतू मार्गदर्शक गुरु निवडला तर आयुष्याचं वाटोळं होतं, आयुष्याचं वाटोळं होतं. म्हणून त्या जैन बांधवांमध्ये एक म्हण आहे, ते काय म्हणतात? ते म्हणतात की पाणी पिना छानके और गुरु करना जानके. काय म्हणतात ते? वेळ लागू द्या म्हणतात, मात्र मात्र ज्याच्या शब्दावर आपण विश्वास ठेवून कृती करणार असो, संकल्प करणार असो, विचाराला दिशा देणार असो, असा माणूस जबाबदारीनं निवडला पाहिजे. रामकृष्ण परमहंसांकडं स्वामी विवेकानंद गेले आणि स्वामी विवेकानंदांना विचारलं. काय विचारलं? ते म्हणाले की स्वामी विवेकानंदांनी विचारलं रामकृष्ण परमहंसांना, ते म्हणाले की एखाद्या माणसाच्या आयुष्यामध्ये फालतू गुरु आला तर काय होतं?
चुकीचा गुरु आला तर एखाद्या माणसाच्या आयुष्यात काय होतं, असा प्रश्न रामकृष्ण परमहंसांना विचारला स्वामी विवेकानंदांनी. स्वामीजी म्हणाले, मी तुला एक गोष्ट सांगतो. काय गोष्ट आहे? गोष्ट अशी आहे की रामकृष्ण परमहंस म्हणाले की मी सकाळच्या वेळेस प्रातर्विधीला चाललो होतो. सकाळी डबा घेऊन प्रातर्विधीला चाललो होतो आणि प्रातर्विधीला मी चाललेलो असताना गोष्ट अशी झाली की एका झुडपाच्या मागून एका बेडकाचा आवाज येत होता. बेडकाचा आवाज येत होता. मी आपलं गेलो, माझा विधी सगळा उरकला आणि परत येत होतो. मग परत येत असताना लक्षात असं आलं की त्या झुडपाच्या मागून ज्या बेडक्याचा आवाज येत होता ते विवळणं अधिक वाढलं होतं. तो बेडूक जो आहे ना तो अधिक तीव्रतेनं रडत होता. बापरे! रामकृष्ण परमहंस म्हणाले, मी काय केलं? मी काही नाही केलं, मी फक्त एक गोष्ट केली, ते झुडूप असं बाजूला केलं आणि बाजूला करून मी पाहिलं तर माझ्या लक्षात असं आलं की त्या बेडकाला एका पान सर्पानं गिळलं होतं. कशाने? तो पान सर्प आपल्याला माहिती आहे, विषारी असत नाही. आणि गोष्ट अशी होती की ते नेमकं बेडूक जे होतं ते त्या सापाच्या, त्या पान सर्पाच्या तोंडात अडकलं होतं. आता मुद्दा असा होता की ते त्या पान सर्पाला गिळताही येत नव्हतं आणि बेडकाची इच्छा तर बाहेर पडायची होती, त्याला बाहेरही पडता येत नव्हतं. परिणाम असा झाला की त्या बेडकालाही त्रास होत होता आणि त्या सापाचंही तोंड फाटलं होतं आणि तेही रक्तबंबाळ झालं होतं. म्हणजे त्रास होत होता तो त्या सापालाही होत होता आणि त्रास होत होता तो त्या बेडकालाही होत होता. रामकृष्ण परमहंस असं म्हणाले की जर तुम्ही चुकीच्या गुरुच्या तडाख्यात सापडला एखादा शिष्य तर गुरुची अवस्था त्या सापासारखी होते आणि शिष्याची अवस्था त्या बेडकासारखी होते. दोघांनाही त्रास होतो. आयुष्यामध्ये गुरु होणं, मार्गदर्शक मिळणं याला थोडा उशीर लागला तरी चालेल, मात्र गोष्ट अशी आहे की तो निवडत असताना खूप जबाबदारीने निवडला पाहिजे. मला माझं प्रवचन संपवायचंय आता आणि ही सगळी आपल्या सगळ्यांची कृपा आहे. मला हे सगळं संपवत असताना समारोपाकडे येताना दोन गोष्टी अशा सांगायच्या आहेत की मग महाराष्ट्रामध्ये निवडायचं असेल तर असं कुणाला निवडलं पाहिजे? तर ते निवडायचं असेल तर ते ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आदी करून संतांना निवडलं पाहिजे. बरं, इतर लोकांचा आध्यात्मिक अधिकार वगैरे मोठा असेल पण आयुष्यात भला मोठा प्रश्न पडला तर विचारायला कुठं जायचं? मला असं वाटतं की गाथेला विचारता येतं, ज्ञानेश्वरीला विचारता येतं. आयुष्यामध्ये सुख वाट्याला आलं, दुःख वाट्याला आलं, शोक वाट्याला आला, तुम्ही आम्ही आपण सगळीची सगळी मंडळी आपण जन्म आणि मृत्यू याच्या संदर्भानं पराधीन आहोत.
यश आणि अपयश याच्या संदर्भाने आपण पराधीन आहोत. मी बोलू मान आणि अपमान याच्या संदर्भानेही पराधीन आहोत. मान अपमान आपल्या हातात नाही, यश अपयश आपल्या हातात नाही, जन्म मृत्यू आपल्या हातात नाही. अनेक गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या हातात असत नाही. मात्र एक गोष्ट अशी आहे की ती गोष्ट घडल्यानंतर कसं वागायचं हे मात्र आपल्या हातात आहे. मान वाट्याला आला तर कसं वागलं पाहिजे, अपमान वाट्याला आला तर कसं वागलं पाहिजे, यश वाट्याला आलं तर कसं वागलं पाहिजे, अपयश वाट्याला आलं तर कसं वागलं पाहिजे, जन्म मिळाला तर कसं वागलं पाहिजे आणि मरण दिसलं तर कसं वागलं पाहिजे. मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला शोधायची असतील तर आपण खूप जबाबदारीनं आपला श्रीगुरु निवडला पाहिजे. कबीर महाराज म्हणाले, सुनले चतुर सुजान निगुरु नाही रहेना. काय केलं पाहिजे आपण आहे ना, आपण बुद्धीच्या अहंकारात असणारी जी मंडळी आहे ती मंडळी ज्ञानाचा अपमान करतात. स्वतःला खूप खुमखुमी असते काही लोकांना, पण मी सांगू, नम्र असणारा जो माणूस आहे तो सगळ्यांकडून सर्व पातळ्यांवर शिकत राहतो आणि जगण्याचं कल्याण करून घेतो. आपल्यालाही उरलेलं आयुष्य अधिक सार्थकतेनं वापरायचं असेल आणि जर आपले पारमार्थिकही जर काही इच्छा असतील त्या सगळ्या जर पूर्ण व्हायच्या असतील तर त्याच्यासाठी आपण खूप अंतःकरणपूर्वक आजच्या दिवशी अशा एखाद्या मार्गदर्शकाचा विचार अंतःकरणामध्ये करावा. ज्यांच्या ज्यांच्या वाट्याला असा गुरु आलाय त्या सगळ्यांच्याही पवित्र चरणी मी खूप अंतःकरणपूर्वक वंदन नमस्कार करतो. आजच्या गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराजांच्याही पवित्र अशा चरण सानिध्यामध्ये आपल्याला सगळ्यांना ही सेवा करण्याची संधी मिळाली. आजच्या दिवशी बाबाजींना वंदन करत असताना हा सगळाचे सगळा थोडासा काय आहे की झालं पाऊण तास झालं, हा एक चाळीस पंचेचाळीस मिनिटं आपल्या सगळ्यांच्या समोर काही एक मला बोलता आलं. पुन्हा एक वार मी आपल्या सगळ्यांना वंदन अभिवादन करतो आणि झालेली माझी ही जी सेवा आहे प्रवचन रूपी सेवा, ही सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराजांच्या पवित्र चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम देतो. विठाला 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.